नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहताय ते Digital Ahilyanagar. केडगाव प्रभाग क्रमांक सोळा मध्ये सूरज कोतकर यांचा वाढदिवस सूरज कोतकर मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी हरिभक्तपरायण सोपानदादा कन्हेरकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कीर्तनाचा प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येत लाभ घेतला. या प्रसंगी लकी ड्रॉ आणि महाप्रसाद भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं.
आज सूरजदादाच्या वाढदिवसानिमित्त केळवाडी इथे कीर्तन झालं. युवकांना आदर्श होईल असा उपक्रम घेतला. वाढदिवसानिमित्त भरपूर प्रकारचे कार्यक्रम होतात, समाजात विभक्तीकरण होत आहे, मालेगाव सारख्या घटना होत आहे. यासारख्या घटनांमध्ये आणखी विभक्तीकरण न करता वाढदिवसाचे असे उपक्रम, गोसेवक आहे त्यांनी सकाळी अ, उद्या वाढदिवसानिमित्ताने गोरक्षनाथ कार्यक्रम ठेवला आहे. अशा कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन होईल, मालेगाव सारख्या घटना थांबेल आणि असाच आदर्श सूरजभाऊंचा सारख्या तरुणांचा आदर्श आपण सर्व तरुणांनी, युवकांनी घेतला पाहिजे असं.
आज माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून माझ्या सर्व मित्रपरिवाराने आज हरिभक्तपरायण सोपानदादा कनेरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता. अनेक सर्व एकनाथनगर भागातील लोक असतील आणि गावातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी हे कीर्तन ऐकण्यासाठी सर्वच लोक हे अध्यात्म ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले होते. तसेच या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या माता भगिनींसाठी लकी ड्रॉचं देखील आयोजन केलं होतं. त्यात वॉशिंग मशीन असेल, स्मार्टफोन असेल, कूलर असेल, असे अनेक दहा ते बारा इतर बक्षिसे देण्यात आली आणि जेवणाचा देखील कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवला गेला. तरी सर्वांनी मला ज्या शुभेच्छा देण्यासाठी लोक आले त्या सर्वांच्या नागरिकांचे मी अंतःकरणापासून धन्यवाद वा- व्यक्त करतो आणि थांबतो.
सूरज, तुला इतक्या लहान वयात सामाजिक कार्याची प्रेरणा कुठून मिळाली?
माझे आजोबा स्वर्गीय तात्यासाहेब कोतकर हे समाजसेवक होते आणि त्यांचं काम मी जसं लहान असल्यापासून पाहत आलोय, त्यांच्यापासून मला या कामाची प्रेरणा मिळाली.